आपण त्या त्या जातींचे महापुरुष करून टाकले. लोकांना हे माहिती आहे का? रघुनाथ धोंडो कर्वे नावाचा माणूस, धोंडो केशव कर्व्यांचा मुलगा, ज्यांना समाज स्वास्थ्य नावाचं नियतकालिक सुरू केलं, तेव्हा तो काळाच्या इतका पुढे होता, इतका पुढे होता की त्यानं सुरुवातीला संतती नियमनाची जाहिरात केली, कंडोम. तेव्हा त्यांना अटक झाली. रघुनाथ धोंडो कर्व्यांनी कुटुंब नियोजन आणि संतती नियमन याच्यावर काम करायला सुरुवात केली, त्यांना अटक झाली. त्यांना अटक झाल्यानंतर रघुनाथ धोंडो कर्व्यांचं वकीलपत्र घेणारा माणूस होता बॅरिस्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर. ते जेव्हा निकालपत्र घेतलं तेव्हा अशिलाचे नाव आणि पत्ता, अशिलाचा पत्ता भटवाडी मुंबई. बाबासाहेबांचा कार्यकर्ता म्हणाला, बाबासाहेब हे भटवाडी मुंबईतल्या माणसाचं कशाला वकीलपत्र तुम्ही घेतलं? बाबासाहेब म्हणाले, माझा मुद्दा मानवी मूल्यांचा आहे, माझा लढा मानवी मूल्यांसाठीच आहे, तो भट आहे की आणखी कोणी आहे हा मुद्दाच नाही. आणि म्हणून मनुस्मृतीचं दहन करणारे हात सहस्त्रबुद्धे आणि चित्र्यांचे होते. महाडच्या सत्याग्रहाच्या वेळी महाडच्या सत्याग्रहाची जागा द्यायला कोणी तयार नव्हतं, ती जागा दिली इक्बाल नावाच्या मुस्लिम माणसाला. आणि बाबासाहेबांनी तिथे जी महत्वाची घोषणा बाबासाहेबांची होती ती घोषणा होती जय भवानी जय शिवाजी. बाबासाहेबांचं गाजलेलं भाषण आहे सत्याग्रह करताना चौदार तळ्याचा. बाबासाहेब असं म्हणतात.